सरकारी काम आणि 12 महिने थांब ऐवजी आता 12 वर्ष थांब असं म्हणायची वेळ आली आहे. कारण खुद्द पंतप्रधान कार्यालयातील प्रमाणपत्राला नंदुरबार येथे पोहोचायला तब्बल 12 वर्ष लागली आहेत. तर झालं असं की national headquarter scout guide Delhi कार्यालयातून पाठवलेले पंतप्रधानांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र नंदुरबारच्या प्रकाशा येथील विद्यालयात पोहोचायला तब्बल 12 वर्ष लागली आहेत.
राज्यस्तरीय उत्कृष्ट स्काउटर पुरस्कार मिळाला होता राज्यपालांच्या हस्ते, त्याचे प्रमाणपत्र आहे. त्यानंतर जी PM shield मिळाली तीही आहे, पण मात्र त्याचे प्रमाणपत्र चक्क 2012 नंतर आली. मी 2008-9मध्ये विद्यार्थ्यांना घेऊन पंतप्रधान डान्स स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यानंतर त्याचा रिझल्ट 2009मध्ये आला. तर नंतर डिसेंबर 2011मध्ये मला एक पत्र मिळालं नॅशनल हेडक्वार्टर दिल्लीहून की तुम्हाला 4 जानेवारी ते 8 जानेवारी 2012च्या दरम्यान दिल्लीला यायचं आहे. आम्ही तयारी केली, मात्र नंतर फॅक्स आला की हा कार्यक्रम रद्द झालेला आहे. त्यानंतर झालंच नाही. मग 2015मध्ये 15-16मध्ये 16चा ऑक्टोबर महिन्यामध्ये मुंबईला बोलवलं आणि त्या ठिकाणी मला शिल्ड मिळाली. मात्र माझ्या स्वतःचं प्रमाणपत्र, माझ्या सहकाऱ्यांचे प्रमाणपत्र, माझ्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र हे देण्यात आलेलं नव्हतं. आणि ते चक्क आता 5 ऑक्टोबर 2021 रोजी नंदुरबार भारत स्काउट गाईडला मुंबई महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईडने ते प्रमाणपत्र पाठवलेत. मग आता हे प्रमाणपत्र national headquarter Bharat scout guide दिल्लीहून उशिरा आलीत का नंदुरबार भारत स्काउट गाईड मुंबई इथून उशिरा आलीत हे अजून समजलेलं नाही. मात्र मला जर 12 वर्षानंतर हे प्रमाणपत्र मिळत असतील तर ही एक शोकांतिका आहे.
त्यामुळे दिल्लीहून एक प्रमाणपत्र यायला जर 12 वर्ष लागत असतील तर दुर्गम अविकसित जिल्हा अशी ओळख पुसण्यासाठी शासनाला आणखी किती वर्ष लागतील हे सांगणं सध्या तरी कठीण होत चाललंय, असंच या घटनेवरनं पुन्हा एकदा सिद्ध होतंय.